राज्यभर पावसाने हजेरी लावल्याचं पाहायला मिळतंय. जोरदार पाऊस ते मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होत असल्याचं चित्र आहे. जिथे चांगला पाऊस झाला त्या ठिकाणी शेतीच्या कामाला वेग आल्याचं चित्र आहे. आपण कुठल्या भागात पावसाची शक्यता आहे, कुठल्या भागाला कुठला अलर्ट आहे याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यात देखील राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह परिसराला मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर उद्या अधूनमधून हलक्या सरी कोसळणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. तर मुंबईत उद्या पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर पुणे जिल्ह्याला हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. पुणे शहरासह पुणे ग्रामीणमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उद्या पुण्यामध्ये तीस अंश सेल्सिअस कमाल तर बावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जुलै महिन्यात एकशे सहा टक्के पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर नागपूरमध्ये उद्या पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर बावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर संभाजीनगरमध्ये बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. एकंदरीतच हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यात देखील राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ज्या भागात चांगला पाऊस झालाय त्या भागात शेती कामांना वेग आलाय. अद्यापही काही भागात मात्र पावसाची प्रतीक्षा ही कायम आहे.